संजय राऊत, आपण एका दगडात किती पक्षी मारणार आहात? तुम्ही ते तुरुंगातल्या अनुभवावर आधारित नरकातला स्वर्ग नावाचं पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक प्रकाशनाच्या पूर्वीच त्यातले काही उतारे बाहेर आले आणि हे उतारे नुसते नुसते उतारे वाचून भाजपा, देवेंद्र फडणवीसांची भाजपा अक्षरशः बावचळली हो. काय बोलावं, काय उत्तर द्यावं, गांगरून गेली आहे बिचारी. काय उत्तर द्यावं ते तिला कळना झालंय. आणि एकनाथ शिंदेंची जी सेना आहे, ती एकनाथ शिंदेंचा गट, तो तर त्यांना एवढं झोंबलंय की त्याच्यावर त्यांना काय उत्तर द्यावं कोणी काय नाही द्यावं. हो हो म्हणावं तरी अडचण आहे आणि नाही म्हणावं तरी अडचण आहे. म्हणजे अक्षरशः यांची नरकातली कोंडी करून ठेवली तो तुम्ही. तुम्ही नरकातला स्वर्ग नावाचं पुस्तक लिहिलं आणि या दोघांचीही नरकातली कोंडी, राजकारण म्हणजे अशी दलदल झाली आहे की ती नरकच होऊन बसलाय ना, त्यातली कोंडी. आणि त्यातही तुम्ही फार आता काय कसं साधलं, ती काय कोंडी झाली आहे. बोलावं सांगावं तर आई मार खाते आणि नाही सांगावं तर बाप कुत्रा खातोय, अशी या दोघांची गत झाली आहे. एक बेवडा असतो, म्हणजे या कथेचा एक ती कथा थोडीशी अशी आहे. एक बेवडा मारून एक माणूस आपला घरी जातो, मटण घेऊन जातो त्याला आणि बायकोला तो करायला लावतो. आणि तो रोज आता बेवडा मारून येणारा म्हणजे तो बायकोला जो रोज मारझोड करतच असतो. आणि मग त्यानं ते बायकोला दिलेलं आहे मटण शिजवायला आणि तो म्हटला आता येतो थोडासा बाहेरून. आणि मग तो बाहेर गेला आणि तोपर्यंत या माऊलीनं काय केलं, ते आणलेलं जे मांस मटण उघडच राहिलं तिच्याकडनं आणि ती गेली आपली वाटण घाटण करायला. तोपर्यंत एक कुत्र्याचं पिल्लू आलं आणि त्याने ते मटण खाऊन टाकलं. आता नवरा बाहेर गेलाय म्हणजे तो जर आला तर कसा येईल, म्हणजे मार खावाच लागेल. तेव्हा ती माऊली अतिशय धडपडीनं काय करते की तेच कुत्र्याचं पिल्लू घेते, कचकन कापते, बाजूला तिचं चांगलं कळतं लेकरू आहे, कापते आणि त्याचेच तुकडे करून शिजवायला घालते. आता ही पार्टी बाहेरून आलेली, तिला काय कळतंय, ती जेवायला बसली आहे, मटण तयार झालंय शिजवून, वाढलं गेलंय. पोरगा त्या आईच्या तोंडाकडे एकदा बघतोय, बापाच्या तोंडाकडे बघतोय.
आता त्याची गत अशी झाली आहे, बोलावं सांगावं तर आई मार खाईल आणि नाही सांगावं तर बाप कुत्रा खातोय. काय करणार हो? शरद पवार आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदींना गुजरातच्या दंग्यामध्ये जे झाल्यानंतर त्यांची जी राजकीय आणि सामाजिक अवस्था झाली होती, राजकीय अस्तित्व संपुष्टात येईल अशी स्थिती निर्माण झाली होती. अमित शहांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यातून त्यांना तडीपार सुद्धा करण्यात आलं होतं. आणि यामध्ये जर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मदत केली आणि ती कशी झाली, ते घामाघूम कसे झाले त्याचं वर्णन जर लिहिलं गेलं असेल आणि त्यातनं आता देवेंद्र फडणवीसांची कोंडी, ते भाजपची कोंडी अशी झाली आहे, तर मदत नाही केली म्हणावं तर अडचण आहे, नाही केली म्हणावं ना तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची मदत केली गेली का नाही याचे पुरावे आहेत, ते पुढे येईल, पुन्हा ते खोलात जाईल पाय. म्हणून नाही मदत केली म्हणावं तर अडचण आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं नाकारतोय आपण त्यांनी केलेली मदत, आणि मदत केली म्हणावं तर हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा कृतज्ञ ठरतात, म्हणजे उपकाराची फेड अपकाराने करणारे ठरतात. म्हणून भाजपा एवढी बावचळली आणि तिने काय सुरू केलं, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य काय आलं, देवेंद्र फडणवीस म्हणतात मी कथा कादंबऱ्या आणि बाल वाङ्मय आता वाचायचं माझं काही वय राहिलं नाही. बरोबर आहे, तुमचं वय राहिलेलंच नाही, तुमचं वय राहिलेलं नाही, तुम्ही ते काय वाचणार. परंतु इतकं झोमलंय की ते खरं आहे की खोटं आहे हे सांगायचं तुमची कोंडी झाली आहे, गोंधळून गेलात, काय करावं कळलं नाही. म्हणून तर ती विचित्रा बाहेर येऊन काय बोलते, ती म्हणले गटारातला अर्क संजय राऊतांना. अरे अहो माय माऊले, तू म्हण ना की संजय राऊतांनी खोटं लिहिलंय, तू म्हण ना खरं लिहिलंय, तर गटारातला अर्क काय संबंध? आता ते तसेच उंचीनुसार तेवढंच ठरलेलं, ते नितेश राणे ते सुद्धा बाहेर आले, ते काय म्हणले, ते म्हणाले की यांनी जर पूर्ण लिहिलं तर ते उद्धव ठाकरेंना सुद्धा नरकात धाडतील. अरे बाबा, तू उद्धव ठाकरेंकडे कशाला घसरतोयस? हे काम कर ना, संजय राऊतांनी लिहिलेलं चूक लिहिलंय का खरं लिहिलंय एवढंच सांग, कळू दे लोकांना की काय लिहिलंय म्हणून. जर मदत केली असेल तर अमित शहा, मोदी आणि देवेंद्र फडणवीस कृतघ्न ठरतात.
आणि ते सामाजिक नैतिकतेत बसत नाही, राजकीय नैतिकतेत एखाद्या वेळेस बसत असलं तरी. गिरीश महाजन मी काय म्हणाले, अरे बाहेरच्या अतिरेक्यांशी लढावं का या देशांतर्गत अतिरेक्यांशी दोन हात करावे, त्यांना काही कळनाच. ते आता AK-47 घेऊन अतिरेकाबरोबर लढतायत ते गिरीश महाजन. ते त्यांना त्यातनं असं जाणवलं की संजय राऊत हे अतिरेक्यासारखं आहेत, अतिरेकीत म्हणाले. आणि एकनाथ शिंदेची सेना, तिला तर एवढं झोमलं की काय करावं. बाळासाहेबांचं जर कर्तृत्व नाकारावं तर आपलं अस्तित्व नाही, कारण मदत नाही केली म्हणावं तर बाळासाहेबांचा फोटो आणि नाव वापरता येणार नाही ना हो. काय कोंडी होई. आता मदत केली तर मग हे ज्यांच्या साह्यानं तुम्ही तिकडं गेलोत आपण, हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी जे मोठे आहेत त्यांच्यासाठी, सध्या अमित शहा पक्ष चालवतात म्हणे, त्यांचा सरळ सरळ अपमान आहे, अपमानच आहे ना तो. काय म्हणावं, म्हणजे बोलावं तरी अडचण आहे, नाही बोलावं तरी पंचायत. मग काय ते संजय गायकवाड काय म्हणतात, ह्या संजय राऊतांना नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. अरे तू वेडा झाला की शहाणा बाळा, तू म्हण ना. अहो संजय राऊत हे तुम्ही चुकीचं लिहिलंय, याला कुठेही काही अर्थ नाही. बाळासाहेब ठाकरेंचं त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी मदत दिलीच नाही यांना म्हणा, ते हिंदुत्ववादी विचार सरणीवर आधारित त्यांनी मदत केली नाही असं म्हणा. आणि ते संजय शिरसाट तर म्हणले ही दलाली करायला कोणी सांगितले. अहो संजय शिरसाटजी, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणता, संजय राऊत कसे चूक आहेत ते लोकांना कळू द्या ना. काय बोलताय, काय सांगताय? म्हणजे एकंदरीतरित्या तुमची गत आता अशी झाली आहे. तर म्हणजे बोलावं तर आई मार खाते, नाही बोलावं तर बाप कुत्रा खातोय. याविषयी आपलं काय मत आहे? खरोखर या दोन्ही पक्षांची राजकीय कोंडी झाली आहे का नाही झाली आहे, हे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.